जयभवानी रोड,मनोहर गार्डन,सय्यद मळा येथे बिबट्या पिंजऱ्यात पहाटे कैद झालेला आहे. मनोहर गार्डन, सय्यद मळा येथे पिंजरा काही महिन्यांपासून लावलेला होता. स्थानिक रहिवासी रियाज सय्यद हे नियमितपणे रोज सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकला की नाही हे बघायला गेले असता बिबट्या मादी पिंजऱ्यात अडकून निद्रा अवस्थेत होती. तसेच वनविभागाला कळवण्यात आले. जवळजवळ 4 तासानंतर पिंजरा हलवण्यात आला. पिंजरा शेतात असल्या कारणाने सगळीकडे चिखल झाला होता. पिंजरा हलवण्यात वनविभागाला कसरत करावी लागली. खूप अडचणी निर्माण झाल्या. स्थानिकांची बिबट्यासोबत सेल्फी घेण्यासाठी एकच झुंबड उडाली. मोठ्या प्रमाणात बिबट्याला बघ्यांची गर्दी होती. जयभवानी रोड येथील मळे विभागात पिंजरा आणखीन लावावेत आणि पिंजरे ज्या जागी बिबट्या पकडला तिथे पुन्हा लावण्यात यावेत, अशी मागणी मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी केली.
जय भवानी रोड, सय्यदमळा, मनोहर गार्डनजवळ तिथे काही महिन्यापूर्वी पिंजरा लावण्यात आला होता आणि त्यामध्ये आज बिबट्या अडकला. स्थानिक रहिवासी रियाज सय्यद जेव्हा सकाळी तिथे गेले त्या पिंजऱ्यामध्ये, ते रोज नियमितपणे जातात त्या बघायला की बिबट्या अडकला की नाही, तेव्हा त्यांना तिथे ते दिसले आणि वन विभागाला कळवल्यानंतर वन विभागाने 4 तासामध्ये रेस्क्यू ऑपरेशन केले. कारण की शेतीमध्ये तिथे चिखल फार होता आणि त्यामुळे त्यांना ते पिंजरा हलवणं फार अडचण आली. परंतु इथं प्रश्न इथे संपत नाही. त्या विभागामध्ये, त्या भागामध्ये आणखी बिबटे आहेत, त्यांचे पिल्लं आहेत आणि त्यामुळे वन विभागाने, आमची विनंती वन विभागाला, आज आम्ही आभार मानतो त्यांचे, पण वन विभागाला विनंती आहे की पिंजऱ्यांची संख्या अजूनही वाढवावी आणि जिथून बिबट्या पकडला तिथे पुन्हा पिंजरा तिथे लावण्यात यावा, ही आमची वन विभागाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्री देखील परिसरात कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज मोठ्या प्रमाणात असतो. बिबट्या आला की काय अशी नागरिकांना मध्ये मध्ये भीती असते. NCN न्यूजसाठी रोहन डनी, नाशिक.